Hello friends, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या व्लॉगची सुरुवात करूया या छान अशा मूर्तीपासून. आज घर क्लीन करताना एक गोष्ट लक्षात आली. आपण रोज घरातील धूळ काढतो, पण मनातील नकारात्मकता मात्र तशीच ठेवतो. स्वच्छ घर फक्त दिसायला सुंदर नसतं, ते आपल्याला शांतता, सकारात्मकता आणि जीवनात नवीन कामासाठी नवीन सुरुवात देते. जेव्हा घर स्वच्छ होते तेव्हा मनही हलकं होतं आणि हलकं मनच आपल्याला पुढे जाण्याची ताकद देतं. म्हणून आज साफसफाई म्हणजेच काम नाही, ती स्वतःसाठी दिलेली एक वेळ आहे. स्वच्छ घर, शांत मन आणि शांत मनातूनच यशाची खरी सुरुवात होते. जेव्हा आपण घर स्वच्छ करतो तेव्हा आपण केवळ वस्तू स्वच्छ करत नाही, तर जीवनातील नकारात्मकता आणि मानसिक क्लटरसुद्धा कमी करत असतो. स्वच्छ घरामुळे मन शांत होते आणि मन शांत झाल्यामुळे विचार स्पष्ट होतात, ऊर्जा येते, यशाची सुरुवात होते. थोडा वेळ स्वतःसाठी काढा, घर व्यवस्थित करा, स्वतःचे विचार व्यवस्थित करा. हे छोटे छोटे पाऊल आपल्याला मोठ्या यशाकडे नेतात. मैत्रिणींनो, लक्षात ठेवा, स्वच्छ घर, शांत मन आणि सकारात्मक ऊर्जा. आजपासून थोडा वेळ फक्त घर आणि स्वच्छतेसाठी ठेवा. हे छोटे बदल तुमचं जीवन मोठ्या प्रमाणावर बदलू शकतात. घर स्वच्छ, मन स्वच्छ. आजपासून 10 मिनिटे स्वतःसाठी वापरा. तर फ्रेंड्स, मी आज तुमच्याबरोबर प्रोत्साहन देणारे विचार शेअर करणार आहे. जीवनात यश मिळवायचं असेल तर सकारात्मक ऊर्जा आणि प्रयत्न हे मुख्य घटक आहेत. स्वतःवर विश्वास ठेवणे. आपण जे काही करू शकतो ते फक्त आपल्यावर विश्वास ठेवल्यावरच शक्य होते. अपयशातून शिकणं हे खरं यशाचं सूत्र आहे. छोट्या छोट्या पावलांचे महत्त्व. लहान प्रयत्नही मोठा बदल घडवू शकतो. दररोज एक गोष्टीची सवय लावा. एक छोटी मेहनत आपल्याला मोठ्या यशाकडे घेऊन जाते. धीर धरून राहा. जीवनात अडथळे येतात, पण आपण त्यामुळे मजबूत होतो. हार न मानता प्रयत्न करणं म्हणजेच खरा विजय आहे. सकारात्मक ऊर्जा. सकारात्मक ऊर्जा म्हणजेच सकारात्मक विचार आणि सकारात्मक माणसं आपल्याला उंच गाठायला मदत करतात, उंच आपलं लक्ष साध्य करायला मदत करतात. आजपासून फक्त सकारात्मक गोष्टीकडे लक्ष केंद्रित करा. यशासाठी फक्त प्रयत्न, धैर्य आणि सकारात्मक ऊर्जा आवश्यक आहे. आजपासून प्रत्येक दिवस एक नवीन संधी म्हणून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. प्रत्येक दिवस हा नवीन संधी आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा.
आपल्या आयुष्यात यश मिळवण्यासाठी फक्त मेहनत नाही, तर मन आणि परिसराची स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. जेथे आपण राहतो तेथे स्वच्छता राखणे म्हणजेच आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे नाही, तर मनही स्वच्छ ठेवणे होय. जेव्हा आपले विचार स्वच्छ असतात तेव्हा निर्णय स्पष्ट होतात आणि काम अधिक प्रभावित करता येते. स्वच्छता ही केवळ घरातली नाही, तर आपली दिनचर्या, आपल्या सवयी आणि आपली मानसिकता यामध्येही असावी लागते. यश हे नेहमी स्वच्छ मन आणि नियमित मेहनत आणि सकारात्मक दृष्टिकोन या तिघांवर अवलंबून असते. तुमच्या आजच्या छोट्या छोट्या स्वच्छतेच्या सवयी उद्या मोठ्या यशाचे बीज ठरू शकतात. जर मित्रांनो, आजपासून आपल्या जीवनातील स्वच्छता आणि अनुशासन यांना प्राधान्य दिले तर मन स्वच्छ आणि जीवन यशस्वी होईल. स्वच्छ मन म्हणजेच स्वच्छ जीवन आणि हीच यशाची पहिली पायरी आहे. स्वच्छता आणि यश एकमेकांशी जोडलेले असतात. जेथे स्वच्छता असते तेथे यश स्वयंचलित येते. यश हा प्रत्येक जीवनाचा एक मोठा उद्दिष्ट असतो. प्रत्येकजण आपले जीवन यशस्वी बनवू इच्छितो. पण यश फक्त नशीब किंवा परिस्थितीवर अवलंबून नसते. मेहनत, चिकाटी आणि योग्य दिशेने प्रयत्न करण्यातच यश मिळते. यश मिळवण्यासाठी सर्वप्रथम आपले उद्दिष्ट स्पष्ट करणे गरजेचे आहे. उद्दिष्टाशिवाय प्रयत्न करणे म्हणजे अंधारात वाट शोधण्यासारखे आहे. उद्दिष्ट ठरवल्यानंतर सातत्यपूर्ण प्रयत्न आणि आत्मविश्वास आपल्याला मार्ग दाखवतो. यश म्हणजे फक्त पैसा किंवा प्रसिद्धी नाही, ते आपल्या आत्मसंतोष आणि ज्ञान आणि केलेल्या प्रयत्नांचं फळ दिसते. जेव्हा व्यक्ती अपयशातून शिकतो तेव्हा तो हार मानत नाही, तो खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. यश मिळवण्यासाठी गरजेच्या काही गोष्टी आहेत. सकारात्मक विचार. नेहमी सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मकतेला आपल्या जीवनात प्रवेश देऊ नका. कष्ट करत राहा, धैर्य आणि संयम ठेवा आणि आपले उद्दिष्ट साध्य करा. सतत प्रयत्न करत राहा. अनुभवातूनच आपण पुढे जात असतो. यश ही एक यात्रा आहे, जी आपल्याला आपल्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जाते. लक्षात ठेवा, यश म्हणजे मेहनत.